Good morning. तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे तुमच्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे एक अत्यंत महत्वाचं पुस्तक जे प्रत्येक घरी असलं पाहिजे, कारण प्रत्येक घरात लहान मुलं तर असतातच आणि ती कशी घडवावीत हा प्रश्न सर्वांच्या समोर असतो. तर असंच एक पुस्तक जे लहान मुलांना कसं घडवावं याचा एक परिपाठ आपल्या समोर उभं करतं. पुस्तकाचं नाव आहे बाल विकासाच्या दिशेने. पुस्तकाचे लेखक आहेत हरियाणाचे विकास अरोड़ा आणि या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलाय राजेंद्र थोरात यांनी. खरं तर छोटी छोटी बेचाळीस प्रकरणं असलेलं हे अगदी छोटंसं पुस्तक आहे, पण ह्या पुस्तकात खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्व विकास आणि स्पेशली लहान मुलांच्या पर्सनॅलिटीचा विकास, त्यांच्यामध्ये सद्गुणांचा विकास कसा होईल हे सांगणारं हे पुस्तक आहे. आणि या पुस्तकाच्या सुरुवातीलाच लेखक अरोडा लिहितात की समजा एका टेबलावर दोन मिठाईचे डबे ठेवलेत. एक डबा आकर्षक अशा रंगीत कागदाच्या आवरणात गुंडाळलेला आहे. तो डबा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय आणि दुसरा डबा मात्र वर्तमानपत्राच्या साध्या कागदात गुंडाळलेला आहे. आता तुम्ही कोणता डबा आधी उघडाल? अर्थातच ज्याला रंगीत कागदाचं आवरण आहे. त्यानंतर तुम्ही दुसरा डबा उघडून बघाल. दोघांमध्येही मिठाईच आहे. दोन्ही डब्यातील मिठाई थोडी थोडी चाखून पाहिल्यावर तुम्ही कोणत्या डब्यातील मिठाई आधी फस्त कराल? अर्थातच ज्या डब्यातील मिठाई रुचकर आणि स्वादिष्ट आहे, होय ना? यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मिठाईचा आणि डब्याच्या सजावटीचा काहीही संबंध नाही. डब्याचं आवरण जरी साधं असलं तरी त्यातील मिठाई जर स्वादिष्ट असेल तर तोच डबा तुम्ही आधी संपवाल. मनुष्य सुद्धा असाच आहे. एक प्रकारे विविध सवयी, विचार, व्यवहार आणि विविध गुणांनी भरलेला मनुष्य म्हणजे एक डबा आहे. हा, बरोबर आहे की त्याची बाह्य वेशभूषा सर्वांना आकर्षित करते, परंतु त्याचं वागणं बोलणं कसं आहे, त्याची विचारधारा कशी आहे हे पाहणं अधिक महत्वाचं असतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदा आपण जेव्हा भेटतो तेव्हा ती व्यक्ती कशी आहे याचा अंदाज सर्वात पहिल्यांदा जरी आपण त्याच्या राहणीमानावरून, कपड्यावरून लावत असलो तरी ती व्यक्ती जेव्हा निघून जाते ना तेव्हा तिची खरी ओळख तिच्या व्यक्तिमत्वावरून घडत असते. आणि म्हणूनच एक खूप भारी संदेश या पुस्तकाच्या अगदी सुरुवातीला दिलेला आहे, तो म्हणजे महत्वपूर्ण असणं चांगलं आहे, परंतु चांगलं असणं हे अधिक महत्वपूर्ण आहे आणि चांगलं होण्यासाठी स्वतःमध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. हा स्वसुधारणेचा प्रवास आहे. तो कसा घडवावा, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याचं फार संक्षिप्त रूपात पण अगदी साध्या सोप्या भाषेत विवरण या पुस्तकात आलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे बाल विकासाच्या दिशेने. ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आज एक खूप भारी पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. असं म्हणतात ना की देश घडवायचा असेल तर घरातली मुलं पहिल्यांदा घडवली पाहिजेत. Charity begins at home. घरापासूनच प्रत्येक गोष्टीची सुरुवात होते आणि चांगला देश चांगल्या लोकांच्या मधून घडतो आणि चांगले लोक प्रत्येक घराघरात घडले पाहिजेत. म्हणजे घर ही एक अशी संस्काराची पाठशाळा झाली पाहिजे ज्याच्यातून चांगली पिढी घडली पाहिजे आणि म्हणूनच त्यासाठी बालविकास खूप महत्वाचा. त्या लहान मुलांचं व्यक्तिमत्व घडवत असताना एखादी छोटी पुस्तिका आपल्याजवळ असली तर ती आपल्याला मार्गदर्शक ठरते. असंच एक छोटंसं पुस्तक बाल विकासाच्या दिशेने नावाचं हे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाचे लेखक आहेत विकास अरोड़ा आणि या हिंदी पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद केलाय राजेंद्र थोरात यांनी. खरं तर एखाद्या व्यक्तीमध्ये जे घडवायचे गुण असतात ते सगळे त्याच्यामध्ये असतातच, फक्त त्याला जाणीव करून देण्याची गरज असते, ते अनावृत्त करण्याची गरज असते. आणि त्यासाठी एक फार सुंदर उदाहरण लेखक इथे देतात. ते म्हणतात की पेट्रोल वाहून नेणारा एक टँकर मुंबईहून गुजरातकडे निघाला होता. टँकर पेट्रोलने गच्च भरलेला होता. काही अंतर पार केल्यानंतर टँकर अचानक बंद पडला. ड्रायव्हरनं खाली उतरून पाहिलं, टायर व्यवस्थित होते, इंजिनमध्येही बिघाड नव्हता. शेवटी त्याने गॅरेजमध्ये जाऊन एका मेकॅनिकला बोलवून आणलं. मेकॅनिकनं टँकरचे सर्व भाग नीट तपासून पाहिले, सर्व काही ठीकठाक होतं. मग त्याने टँकरच्या पेट्रोलची टाकी पाहिली तर पेट्रोलच संपलेलं होतं. तो कारागीर ड्रायव्हरला म्हणाला, पेट्रोल संपलंय. ड्रायव्हर रागानेच म्हणाला, असं कसं म्हणता, अहो हा टँकरच तर पेट्रोलने गच्च भरलाय. मेकॅनिक म्हणाला, टँकर जरी पेट्रोलने गच्च भरलेला असला तरी टँकरच्या पेट्रोलच्या टाकीतलं पेट्रोल संपलंय. टँकरला चालण्यासाठी पेट्रोल हवंय ना. तेव्हा ड्रायव्हरनं विचारलं, मग आता काय करायचं? मेकॅनिक म्हणाला, टँकरमध्ये जो पेट्रोलचा साठा आहे त्यातलं थोडं पेट्रोल काढून टँकरच्या पेट्रोलच्या टाकीत टाका की झाला टँकर चालू. मित्रांनो, ही गोष्ट ऐकताना थोडंसं हसू आलं असेल ना की ही काय बालिश गोष्ट आहे, पण ह्या बालिशपणा आपल्यासोबत घडत असतो. आपण सुद्धा त्या पेट्रोल वाहून नेणाऱ्या टँकर सारखेच असतो. जसं टँकर पेट्रोल वाहून नेतो ते पेट्रोल विक्रीसाठी असतं, इतर गाड्या त्या पेट्रोल चालतात. पण एक वेळ अशी येते की पेट्रोलचा प्रचंड साठा पाठीवर लादलेला असतानाही स्वतःला धावण्यासाठी मात्र स्वतःच्या टाकीत पेट्रोल नाही. माणूस आपल्याकडे असलेलं ज्ञान स्वतःचं जीवन सुधारण्याऐवजी, स्वतःसाठी वापरण्याऐवजी दुसऱ्यांना सुधारण्यासाठी जास्त करतो आणि हा ज्ञानाचा भार डोक्यात घेऊन इतरांना उपदेश देण्यातच आपली शक्ती, आपला वेळ वाया घालवत असतो. अशा वेळेला असं म्हणतात ना की जगात सर्वात सोपं काम कोणतं आहे तर सल्ला देणं, आणि स्पेशली दुसऱ्याला सल्ला देणं, जे सध्या सगळी पुस्तकं करतात, मीही करते, पण स्वतःमध्ये बदल घडवणं खूप खूप अवघड आहे. तेव्हा पहिली सुरुवात ही स्वतःपासून व्हायला हवी. व्यक्तिमत्व विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण आपल्याला पहिल्यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे सुधारण्याची संधी देत असतो. सुधारणा घडल्या पाहिजेत आणि याची सुरुवात सवयींपासून होते.
सवयी काही चांगल्या असतात, काही वाईट असतात. वाईट सवयी टाकून देऊन चांगल्या सवयींचा अंगीकार करावा लागतो. यामध्ये लहान मुलांना सगळ्यात पहिल्यांदा खाण्यापिण्याच्या सवयींपासून आईवडिलांनी सुरुवात करावी लागते. काय चांगलं काय वाईट हे मुलांना काही वेळेला सांगावंच लागतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपलं लेकरू आत्मविश्वासाने परिपूर्ण असलं पाहिजे. आणि तो आत्मविश्वास त्याला द्यायचा असेल तर त्याला सतत नावं न ठेवता त्याच्यामध्ये जे काही चांगलं आहे ते पाहायला शिका आणि ते ॲप्रिसिएट करायला शिका. त्याला हे सांगा की सतत प्रयत्नातून यश मिळतंच. म्हणजे जसं एक दगड फोड्या असतो ना, तो मोठे मोठे दगड फोडत असतो, पण पहिल्या घावात दगड तुटत नाही, दुसऱ्या गावात घावात फुटत नाही. दहा बारा पंधरा वीस असे घाव घातले की विसाव्या घावाला तो दगड फुटतो. मग पहिले एकोणीस घाव व्यर्थ गेले का? नाही. पहिले एकोणीस घाव म्हणजे आपले प्रयत्न असतात. ते करत करत अभ्यास की जडमती होत सुजान असं म्हटलंय ना, जे कोणतंही काम कठीण नसतं. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं आपल्या संतांनीही सांगून ठेवलंय. प्रयत्न करत राहा, यश मिळतच राहील. आणि हे आपल्या लेकरांना सांगणं खूप महत्वाचं असतं. आणखीन एक गोष्ट आहे, या मोबाईलच्या जगामध्ये, या स्मार्टफोनच्या जगामध्ये आपल्या मुलांना वाचनाची सवय लावा. आणि ही वाचनाची सवय लावत असताना ती अनुकरणातून शिकतात. त्यामुळे मोठ्यांच्या घरातील जी मोठी माणसं आहेत, आई बाबा आजी आजोबा यांच्या हातात त्यांना मासिक दिसलं पाहिजे, वृत्तपत्र दिसलं पाहिजे, पुस्तकं दिसली पाहिजेत. मग ते हळूच याकडे वळतील. त्यांना सतत सांगितल्यानं ती वाचणार नाहीत, पण तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्ही वाचताय हे पाहिल्यानंतर घरातली मुलं नक्कीच त्या पुस्तकांकडे वळतील. आणि सर्वात शेवटी आणि सर्वात महत्वाचं, आयुष्यात कितीही यश मिळालं तरी विनम्रता खूप महत्वाची आहे. ते यश नम्रतेनं साकारायला आपल्या लेकरांना शिकवा. आणि असे अनेक गुण, अनेक बाबी छोट्या छोट्या या पुस्तकात लेखक आपल्याला अगदी सहज सोप्या भाषेत समजावून देत जातो. ते पुस्तक म्हणजे, पुस्तकाचं नाव आहे बाल विकासाच्या दिशेने. अत्यंत छोटं पुस्तक आहे, ज्या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला राजेंद्र थोरात यांनी. तर मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.